नमस्कार मंडळी, श्रावण महिना सुरू आहे आणि असंच वर्षभर सुद्धा आपल्या घरामध्ये साबुदाण्याचे वेगवेगळे पदार्थ केले जातात. पण बऱ्याच वेळेला काय होतं, काही जणांकडून बेसिक चुका होतात आणि त्यांचा पदार्थ फसतो. तर मला आलेल्या अनुभवांमधून ज्या काही मला बारीक सारीक टिप्स माहीत आहेत त्या सगळ्या आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इथे आपण 1 कप साबुदाणा घेतलाय, त्याला बोलमध्ये काढायचा, त्यामध्ये भरपूर पाणी घालायचंय आणि साबुदाणा धुवून घ्यायचा. साबुदाणा धुवत असताना फक्त हलक्या हाताने असं ढवळून घ्यायचं, त्याला घास घास हाताने घासायचं नाही, त्याचा खूप जास्त स्टार्च निघतो. निघेल तितका स्टार्च पाण्यासोबत जातो आणि जे बारीक बारीक राहतं ते तळाला बसतं आणि साबुदाण्याचा लगदा होण्याची शक्यता असते. म्हणून हाताने साबुदाणा रगडायचा नाही, फक्त ढवळून घ्यायचा. एकदा पाणी फेकलं, परत दुसरं पाणी घेतलं आणि परत एकदा आपण ढवळून घेतलेलं आहे, याला घासलेलं नाहीये, नाहीतर साबुदाण्याचा 100% लगदा होणार. आता हे पाणी सुद्धा आपल्याला फेकून द्यायचंय. 2 वेळा साबुदाणा धुवून घेतला. आता साबुदाणा परफेक्ट भिजण्यासाठी अगदी परफेक्ट पाण्याचं प्रमाण सांगते, डोळे झाकून सुद्धा तुम्ही घालू शकतात. 1 कप साबुदाणा होता, त्यासाठी 3/4 कप म्हणजेच 0.75 कप हे पाण्याचं अगदी योग्य प्रमाण आहे. 1 कपसाठी 3/4 कप पाणी घातलं की मोत्यासारखा मोकळा सुटसुटीत साबुदाणा भिजून तयार होतो. साबुदाण्याच्या वर फक्त हलकासा पाण्याचा लेअर असायला हवा, इतकंच पाणी घालायचं असतं. नख बुडवून पाहाल तर अर्धवट नख आपलं बुडलं जातंय, इतकं पाणी असावं. 1 कप साबुदाण्यासाठी 3/4 कप पाणी अगदी योग्य आहे. आता यावर झाकण ठेवून रात्रभर साबुदाणा भिजवून घ्यायचा. शक्यतो मी तर रात्रीच भिजवत असते, तुमच्याकडे वेळ नसेल तर 4 ते 5 तास तरी भिजवून घ्या. दुसऱ्या दिवशी सकाळी साबुदाणा परफेक्ट असा भिजलेला आहे. तुम्हाला मी अगदी पाण्याचं योग्य प्रमाण सांगितले. नवशिके असाल, पहिल्यांदा करत असाल तरी परफेक्ट साबुदाणा तुमचा भिजून तयार होईल. अजिबात लगदा होणार नाही, अजिबात ओलसर राहणार नाही आणि साबुदाणा कडक सुद्धा राहणार नाही. पाहू शकतात साबुदाणा किती परफेक्ट भिजलेला आहे. दाना न दाना मोत्यासारखा मोकळा झालाय. चमच्याच्या मदतीने याला असा मोकळा करून घ्यायचा. तळाला सुद्धा तुम्ही पाहू शकतात अजिबात ओलसर नाहीये किंवा पाणी नाहीये आणि साबुदाणा कडक सुद्धा नाहीये, मऊसूत भिजलेला आहे. साबुदाणा भिजण्यासाठीच्या सगळ्या टिप्स मी तुम्हाला सांगितल्या. आता शेंगदाण्याचं कूट कसं असावं, तर 1 कप साबुदाणा आपण घेतला होता, त्यासाठी इथे मी 3/4 कप म्हणजेच 0.75 कप शेंगदाणे छान खरपूस भाजून घेतले. थोडे गार झाल्यानंतर त्यांचे साल काढून घ्यायचे. आता शेंगदाण्याचा कूट कसा असावा ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. तत्पूर्वी शेंगदाणे भाजताना त्याचे साल तडकून आतपर्यंत खमंग भाजले जाईल इतके भाजायचे. आज आपण साबुदाणा खिचडी करतोय तर खिचडीची चव शेंगदाणा किती छान भाजलाय त्यावर सुद्धा ठरते. तर आता साल काढून पाखडून घेतले. आता हा शेंगदाणा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा. कूट कसा करायचा आहे, तर कूट खूप बारीक नको आणि खूप तुकडे राहील असा सुद्धा नको, रवाळ असा कूट असायला हवा. जर कूट खूप बारीक झाला तर 100% साबुदाणा खिचडी तेलकट आणि चिकट होणार, म्हणून रवाळ असं वाटायचं. मिक्सर चालू बंद चालू बंद करत मस्त असं हे रवाळ कूट करून घ्यायचे. काही थोडेसे जाडसर तुकडे राहतात, बाकी मस्त असं हे रवाळ कूट तयार होतं.
आता साबुदाणा भिजवून झाला, कूट सुद्धा झाला. आता बटाटा कसा असावा किंवा उकडून घालायचा असेल तर काय गोष्टींची काळजी घ्यायची की लगदा होणार नाही, कच्चा घालायचा तर कसा ते सुद्धा सांगते. तत्पूर्वी हिरव्या मिरच्या चिरून घेतल्या. आता बटाटा हा थोडा लहान आहे, यापेक्षा थोडा मोठा असेल तर एकच घ्या, एक कपसाठी पुरेसा होतो, पण हा लहान आहे म्हणून त्याच्या जोडीला मी अगदी छोटासा अजून एक घेतलाय. बटाटा कच्चाच आहे, त्याचे साल काढून घेतले आणि एकसारखा चिरून घ्यायचा. खूप जाड नाही आणि खूप पातळ नाही, असा मध्यम बटाटा चिरून घ्यायचा म्हणजे एकसारखा शिजला जातो. आता तुम्हाला बटाटा उकडून वापरायचा असेल तर काय गोष्टींची काळजी घ्यायची ते मी तुम्हाला पुढे सांगतेच. बटाटा चिरून झालेला आहे, याला एकदा पाण्यात काढायचा, स्वच्छ एकदा धुवून घ्यायचा आणि संपूर्ण पाणी काढून घ्यायचं आणि आपण पुढची प्रोसेस करूया. आता खिचडी करण्यासाठी सर्वात महत्त्वाचं थोडंसं जाड जाड तळाचं भांडं वापरायचं म्हणजे खिचडी करपत नाही. आता खिचडी करण्यासाठी इथे मी शेंगदाणा तेल घेतलंय, तुम्ही तूपसुद्धा घेऊ शकतात. तेल हलकं गरम झालं की मग मिरची घालायची आणि मिरची थोडीशी परतून घ्यायची. जर बटाटा घातल्यानंतर मिरची घातली तर ती व्यवस्थित परतली जात नाही. आधी तेलात मिरची घातली की एकतर खरपूस परतली जाते, तिचा तिखटपणा तेलामध्ये उतरतो आणि खिचडी चवीला छान लागते. मिरचीवर थोडेसे डाग पडले की चिरून घेतलेला बटाटा घालायचा, बटाट्यातलं संपूर्ण पाणी काढून घ्यायचं. आता हा बटाटा मंद ते मध्यम आचेवर एक 3 ते 4 मिनिटं आपल्याला परतून घ्यायचा आहे. थोडासा लालसर दिसतो आणि बटाटा लगेच शिजला जातो. आता तुम्हाला जर बटाटा उकडून वापरायचा असेल तर उकडताना एका गोष्टीची काळजी घ्यायची की तो ओव्हरकुक व्हायला नको, त्यामध्ये खूप जास्त पाणी भरायला नको. बटाट्यात जर खूप जास्त पाणी असेल तर 100% साबुदाणा खिचडीचे गोळे होतात किंवा चिकट होते. आता तुम्ही नवशिके असाल तरीही तुम्हाला उकडून खिचडी करायची आहे, म्हणजे उकडून बटाटा असा चिरून घ्यायचा, पातेल्यामध्ये असाच गॅसवर उकडून घ्यायचा. असा चिरल्यामुळे पटकन उकडला जातो, हवा तितका शिजवता येतो आणि मग तो लगदा होत नाही. आता आपला बटाटा मध्यम आचेवर परततोय तोपर्यंत आपण साबुदाण्याची पुढची तयारी करूया. तर साबुदाण्यामध्ये आपण तयार करून घेतलेला संपूर्ण शेंगदाण्याचा कूट मी इथे घातलाय, व्यवस्थित एकजीव केला. 1 कप साबुदाणा भिजल्यानंतर 2 कप होतो, त्यासाठी 0.75 कप शेंगदाण्याचा कूट अगदी परफेक्ट आहे. यामध्ये चवीनुसार मीठ आणि पाव चमचा साखर घालायची. बटाटा परततोय तोपर्यंत साबुदाण्यामध्ये हे सगळे पदार्थ एकजीव करून घ्यायचे. असं का बरं केलंय ते सुद्धा पुढे सांगते. एक 4 ते 5 मिनिटांमध्ये बटाटा छान परतला गेलाय आणि परफेक्ट असा शिजलाय, वरतून मस्त असा क्रिस्पी झालाय. आता यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट, मीठ, साखर आणि साबुदाणा जे मिक्स करून घेतलंय ते घालायचं. पाव चमचा साखर घालायची, चव खूप छान लागते. आता गॅस मध्यम ठेवायचा आणि फोडणीमध्ये हे संपूर्ण साहित्य व्यवस्थित एकजीव करायचे आणि 2 ते 3 मिनिटं मध्यम आचेवर आपल्याला ही खिचडी परतून घ्यायची.
आता बऱ्याच जणांना वाटतं की झाकण ठेवल्यामुळे खिचडी चिकट होते, तर झाकण ठेवलंच नाही तर खिचडी इतकी चवीला चांगली लागत नाही. पण झाकण कधी ठेवायचं तुम्हाला पुढे सांगते. सुरुवातीला हे संपूर्ण साहित्य घातल्यानंतर मध्यम आचेवर आपल्याला 3 ते 4 मिनिटं चांगलं परतून घ्यायचंय. त्यानंतर झाकण ठेवायचं, मग खिचडी अजिबात चिकट होत नाही. आता काही गोष्टी सांगते. जर आपण डायरेक्ट साबुदाणा शेंगदाणे वगैरे न मिक्स करता तेलात घातला तर भांडं जर खूप पातळ असेल तर साबुदाणा संपूर्ण कढईला चिकटण्याची शक्यता असते आणि ती खिचडी खूप तेलकटसुद्धा होते. आणि आपण आधी जर शेंगदाण्याचा कूट तेलामध्ये घातलं तर काय होतं, शेंगदाणे आपण छान भाजलेले असतात, त्याचसोबत शेंगदाण्यामध्ये तेलाचं प्रमाण असतं, बटाटा आपण परतत असतो ते तेलसुद्धा गरम असतं. डायरेक्ट जर शेंगदाण्याचा कूट तेलात घातला तर शेंगदाण्याचा कूट करपण्याचं आणि करपट चव येण्याची शक्यता असते. म्हणून साबुदाणा कढईला चिकटू नये आणि शेंगदाण्याचा कूट करपू नये म्हणून शेंगदाण्याचा कूट आणि साबुदाणा आधी एकजीव करून घ्यायचं, त्यानंतर फोडणीत घालायचं. म्हणजे एकसारखी खिचडी होते, एकतर कढईला चिकटत सुद्धा नाही, शेंगदाण्याचा कूट सुद्धा करपत नाही आणि खिचडी तेलकट सुद्धा लागत नाही. या पद्धतीने तुम्ही खिचडी करून पहा, पहा तुमची खिचडी किती खमंग आणि मऊसूत मोकळी मोकळी होते. तर मस्त आपण 3 ते 4 मिनिटं हे परतून घेतलेलं आहे. परतून झाल्यानंतर 3-4 मिनिटांनंतर हा साबुदाणा 50% इथे शिजलाय. मस्त एक न एक दाणा मोत्यासारखा मोकळा झालाय. आता आपल्याला यावर झाकण ठेवायचंय, कारण झाकण ठेवलं नाही आणि एक दणदणून वाफ निघाली नाही तर खिचडी चवीला चांगली लागत नाही. पण सुरुवातीला 3-4 मिनिटं परतायचं, नंतर झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं मंद आचेवर वाफ द्यायची, म्हणजे खिचडी परफेक्ट होते. एक 3 मिनिटं मी मंद आचेवर वाफ दिली आहे आणि मस्त अशी खमंग साबुदाणा खिचडी बनवून तयार आहे. तुम्ही उपवासाला जिरे खात असाल तर मिरचीसोबत तुम्ही जिरेसुद्धा घालू शकतात आणि लिंबाचा रससुद्धा खात असाल तर आत्ता शेवटी गॅस बंद केल्यानंतर लिंबाचा रससुद्धा घालू शकतात. मस्त मोकळी सुटसुटीत खमंग मऊसूत अशी आपली साबुदाणा खिचडी तयार आहे. अजिबात वातड होत नाही, चिवट होत नाही, चिकट होत नाही, कढईला चिकटत नाही. कशी खायची? मस्त दह्यासोबत मिरचीसोबत आपण खाऊ शकतो, ताक घेऊ शकतो, गोड दही आवडत असल्यास गोड दही घेऊ शकतो. तुम्ही सुद्धा माझ्या या पद्धतीने ही साबुदाणा खिचडी करून पहा. आजच्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, नातेवाईक मित्रमंडळीमध्ये शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. साबुदाणा वड्यांची आणि भरपूर वेगवेगळ्या उपवासाच्या पदार्थांच्या रेसिपींची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यासुद्धा नक्की पहा. परत भेटते अशाच एक छानशा परफेक्ट खमंग रुचकर रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.